जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात मोकाट जनावरांचा उच्छाद सुरू असून भरचौकात उभा राहणाऱ्या जनावरुमुळे शहादेकर त्रस्त झाले आहे. ही मोकाट जनावर भर रस्तात एकमेकांशी भिडत असून यामुळे रस्तात मोठी धापवळ होताना दिसत आहे. मागच्या वर्षी अशाच पद्धतीने रस्तावर चालणाऱ्या एका पादचाऱ्याला गुराने शिंगावर घेऊन फेकल्यान त्याचा मृत्यू झाला होता. मात्र याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असून या मोकाट जनावरांचा तातडीन बंदोबस्त करण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाकडून केली जात आहे. संदर्भात नंदुरबार जिल्हा उद्योग बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शहादा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि प्रशासनाला मी विनंती करू इच्छितो की शहादा शहरामध्ये जे मोकाट जनावरांनी हैदोस लावला आहे त्यांचा बंदोबस्त नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात यावा, कारण की आता जून महिना सुरू झालेला आहे आणि या मोकाट जनावरांमुळे विद्यार्थी आणि जे सामान्य नागरिक जे रोडवर रस्त्यावर फिरतात त्यांना खूप त्रस्त झाले आहेत. मागील वर्षी अशा या मोकाट जनावरांमुळे एका व्यक्तीला आपला प्राण गमवावा लागला. म्हणून मी आजच्या या निवेदनामार्फत आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की या मोकाट जनावरांचा आपण बंदोबस्त करावा, अन्यथा नंदुरबार आपण शहाद्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येतील. कारण की असे जनावरांचे जर बंदोबस्त केले नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये विद्यार्थ्यांनाही त्रास होऊ शकतो, वाहतुकीला त्रास होतो असो आणि सामान्य नागरिकाला देखील त्रास होईल. म्हणून माननीय मुख्याधिकाऱ्यांनी या तक्रारीची दखल घेऊन संबंधित गुरांवरती आणि गुरांवर नाही तर ज्या व्यक्तींचे किंवा ज्या मालकांचे गुरं आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने मी करीत आहे.